नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेक लेक लाडकी योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. लेक लाडकी योजनेविषयी आपण या अगोदर व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. मात्र आता लेक लाडकी योजनेचा फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहायची आहे. त्या अगोदर मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना पाच टप्प्यामध्ये एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम पडणार आहे. तर ती कशी पडणार आहे आणि त्याविषयीचा फॉर्म व्यवस्थित कसा भरायचा आणि कुठे सबमिट करायचा आहे ते सुद्धा आपण आज बघणार आहोत. थोडक्यात आपण या योजनेच्या अटी आणि पात्रता बघू. तर या योजनेसाठी आपल्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. हा तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जी आर आहे. यामध्ये आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. या योजनेच्या अटी बघितलेल्या आहेत, तर आपण आता थोडक्यात बघूयात. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणे. मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. मुलीच्या शिक्षणास चालना देणे, त्यानंतर मुलींचा मृत्यूदर किंवा बालविवाह रोखणे, त्यानंतर कुपोषण कमी करणे आणि शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी व त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना शासनाकडून राबवली जाते. तर या योजनेअंतर्गत पाच टप्प्यामध्ये मुलींना पैसे पडतात. तर ते पाच टप्पे असे आहेत की ज्यावेळेस मुलीचा जन्म होतो त्यावेळेस मुलींना पाच हजार रुपये मिळतात आणि ते तिच्या आईच्या किंवा वडिलाच्या खात्यावर, दोन्हीपैकी एकाचं अकाउंट आपण देऊ शकतो. तर सहसा शक्यतोवर आईचंच अकाउंट द्यायचे आणि अकाउंट देताना ते अकाउंट आधारशी लिंक असलं पाहिजे, म्हणजे डी बी टीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या सिस्टीमद्वारे पैसे पडणार आहेत. त्यामुळे आधार लिंक असणं आवश्यक आहे. पाच टप्प्यात पैसे पडणार आहेत. तर पहिला टप्पा आहे मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये मिळणार. त्यानंतर दुसरा टप्पा आहे मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये एवढी रक्कम मिळणार. त्यानंतर तिसरा टप्पा आहे मुलगी सातवीत गेल्यानंतर सात हजार रुपये मिळणार. त्यानंतर चौथा टप्पा आहे मुलगी अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये मिळणार. आणि त्यानंतर शेवटचा टप्पा म्हणजेच पाचवा टप्पा आहे ज्यावेळेस मुलीला अठरा वर्ष पूर्ण होतात त्यावेळेस मुलीला एकदाच तिच्या अकाउंटवर पंच्याहत्तर हजार रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. असे पाच टप्प्यामध्ये एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम मुलींना मिळणार आहे. आता त्यासाठी ज्या अटी आहेत त्या थोडक्यात बघूयात.
आपण पहिली अट बघितलेली आहे, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आपल्याकडं असणं आवश्यक आहे. त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. आता एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींना. आता दुसरी अट अशी आहे, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी अट आहे, दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळे अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुली या योजनेचा लाभ लाभास पात्र राहतील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजनाचे शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यानंतर चौथा चौथी अट अशी आहे, दिनांक एक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्याने त्यानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यानंतर आता पाचवी अट आहे, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर सहावी अट आहे, लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. आणि नंतर सातवी अट आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न वार्षिक एक लाखापेक्षा जास्त नसावे. आता त्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत ते बघूया. लाभार्थीचा जन्माचा दाखला म्हणजेच मुलीचा जन्माचा दाखला लागणार आहे. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला म्हणजेच उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर लाभार्थीचे आधार कार्ड. आता लाभार्थीचे आधार कार्ड म्हणजेच मुलीचं आधार कार्ड पाहिजे. तर पहिल्या लाभा वेळ लाभाच्या वेळेस ही अटी शिथिल राहील. म्हणजेच ज्यावेळेस आपण पाच हजार रुपयाचा पहिला लाभ घेतो त्यावेळेस मुलीचं आधार कार्ड असणं बंधनकारक नाहीये. त्यासाठी आपण पालकाचं आधार कार्ड जोडायचंय, आई किंवा वडील या दोन्हीपैकी एकाचं आधार कार्ड द्यायचंय. त्यानंतर पाच पाचवं डॉक्युमेंट आहे बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, म्हणजेच आपलं अकाउंट नंबर किंवा बँक पासबुक असतं त्याचं एक झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर पिवळं किंवा केसरी रेशन कार्डची झेरॉक्स आणि त्यानंतर आहे मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरता, म्हणजेच ज्यावेळेस मुलीला पंच्याहत्तर हजाराचा लाभ घ्यायचा असतो किंवा अठरा वर्ष मुलीला पूर्ण झाल्यानंतर मुलीचं मतदान कार्ड असणं आवश्यक आहे किंवा मतदान यादीत नाव असेल तरच पंच्याहत्तर हजार रुपयाचा लाभ घेता येणार आहे.
त्यानंतर संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याचा शाळेचा दाखला, म्हणजेच मुलगी पहिलीत असेल किंवा सातवीत असेल, ज्या वर्गात शिक्षण घेत असेल त्यावेळेसचं बोनाफाईड असणं आवश्यक आहे. आणि अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील, म्हणजेच अविवाहित मुलीसाठीच अविवाहित असल्याबाबतचे घोषणापत्र मुलीला देणं बंधनकारक राहील. चला आपण अटी आणि कागदपत्र बघितलेली आहेत. आता फॉर्म कसा बघाय भरायचा आहे त्याविषयी आपण माहिती बघू. मित्रांनो, या जी आरमध्ये पेज नंबर नऊ ते बारा यामध्ये हा पूर्ण फॉर्म आहे, तोच फॉर्म आपल्याला भरायचा आहे. आणि हा फॉर्म ऑनलाईन नसून आपण स्वतः ऑनलाईन भरू शकत नाहीत. हा फॉर्म याची प्रिंट काढायची, आपल्याला व्यवस्थित भरायचा आहे, डॉक्युमेंट अटॅच करायचे आणि अंगणवाडी सेविकेकडे हा फॉर्म दाखल करायचा आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म आहे. आता हा फॉर्म भरण्यासाठी आपण बघू शकता, आता आपल्याला वैयक्तिक माहिती भरायची आहे. तर आता वैयक्तिक माहितीमध्ये इथं सुरुवातीला आहे लाभार्थीचे नाव, म्हणजेच मुलीचं जे नाव आहे जन्म दाखल्यावरील वरती ते जशाच तसं इथं टाकायचं आहे. त्यानंतर आधार क्रमांक, आता पहिल्या लाभाच्या वेळेस आधार क्रमांकाची गरज नाहीये, त्यामुळे आधार क्रमांक जर असेल तर टाकायचा आहे, नसेल तर आवश्यकता नाही. त्यानंतर लाभार्थीच्या पालकाचे म्हणजेच आई किंवा वडील यांची माहिती द्यायची, तर आई किंवा वडिलाचा आधार कार्ड जोडायचं आहे, इथं आधार नंबर भरायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा सध्याचा पत्ता टाकायचा आहे, नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता चौथा आहे या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्याची संख्या, म्हणजे इथं अपत्यांची संख्या टाकायची. आता अर्ज आपण पहिल्या अपत्यासाठी करतोय किंवा दुसऱ्या किंवा जुळ्या अपत्य असतील तर त्यासाठी इथे तीन ऑप्शन आहेत, त्यापैकी आपण निवडायचा आहे. त्यानंतर आहे बँक खाते नाव व खाते क्रमांक असणारे पासबुकची प्रत जोडायची. तर इथं आपली माहिती भरायची, account number, I F C code आणि शाखेचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर आता सातवा आहे लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केलेला आहे, म्हणजेच आपण अर्ज कोणत्या टप्प्यासाठी करतोय, म्हणजेच आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करतोय किंवा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, म्हणजे सध्या तरी आपण पहिल्याच हप्त्यासाठी अर्ज करतोय, त्यामुळे इथं पहिला हप्ता निवडायचा आहे.
त्यानंतर इथं डिक्लेरेशन द्यायचं की यावरील किंवा म्हणजेच वर जी माहिती भरलेली आहे ती सर्व बरोबर आहे आणि खोटी आढळून आल्यास मी स्वतः जी जबाबदार राहील असं एक डिक्लेरेशन आहे. त्यानंतर इथं तारीख टाकून ठिकाण टाकायचे आणि तर लाभार्थी पालकाची स्वाक्षरी करायची. आता इथं डॉक्युमेंट इथं सुद्धा दिलेले आहेत फॉर्मवर, हे सुद्धा आपण शकतो. त्यानंतर आता दुसरं पेज आहे. आता हे पेज जे आहे हे अंगणवाडी सेविकेने भरायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठलीही माहिती भरायची नाही. अंगणवाडी सेविका आहेत त्या ही माहिती भरून घेणार आहेत. त्यानंतर पर्यवेक्षकाची माहिती आहे ती सुद्धा आपल्याला काहीही भरायचं नाही. आता अंगणवाडी सेविका यांच्याकडे ज्यावेळेस आपण फॉर्म दाखल करतो त्यावेळेस आपल्याला पोच पावती आणणं आवश्यक आहे. तर यामध्ये इथून कट करायचे आणि ही जी पोच पावती आहे यावर अंगणवाडी सेविकेचा सही आणि शिक्का असणं आवश्यक आहे आणि ही पावती आपल्याला आपल्या जवळ ठेवायची, जेणेकरून भविष्यात काही अडचण असेल आली असेल तर आपण या पावतीच्या आधारे लाभ घेण्यासाठी मदत मिळवू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे लेक लाडकी योजनेविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. फॉर्म कसा भरायचा आणि कुठं दाखल करायचा ही सुद्धा माहिती पाहिलेली आहे. यामध्ये जर काही शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.